अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की दिप अमावस्या कधी आहे, दिप अमावस्येच्या दिवशी कोणकोणते उपाय, कोणकोणते सेवा करायचे आहेत. अमावस्या ही प्रत्येक महिन्याला येत असते, प्रत्येक अमावस्याचे वेगवेगळं महत्त्व असतं. ज्या त्यावेळेस आपण जे ते उपाय जर केले तर त्याचा प्रभाव आपल्यावर अधिक पटीने पडत असतो. त्याच्यामुळे आपण कोणतीही सेवा झालं, कोणतेही उपाय झालं, ज्या त्या वेळेस आवर्जून केले पाहिजे. तर येणारी अमावस्या ही आषाढी अमावस्या आहे आणि त्या दिवशी दीपपूजन आपल्याला करायचं आहे. म्हणजेच काय, तर दिप अमावस्या आपण ज्याला म्हणतो ती आहे. तर त्या दिवशी आपल्याला पूर्ण आपल्या जे काही घरामध्ये दिवे असतात, आपण ठेवून दिलेले पण असतात, म्हणजे रोजच्या वापरातले आहेतच, पण जे काही आपण रोज वापरत नाही आणि आपण ते ठेवून दिलेले असतात, तर ते सुद्धा आपल्याला बाहेर काढून त्याचीसुद्धा साफसफाई पूर्ण करायची असते. कारण अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घराची पूर्ण साफसफाई करत असतो, जाळी जळमटं काढत असतो, याने आपल्या घरातली अलक्ष्मी बाहेर जात असते आणि लक्ष्मी प्राप्ती आपल्याला होत असते. कारण अमावस्येच्या दिवशी केलेली साफसफाई, केलेली उपाय, केलेली सेवा याचा प्रभाव आपल्या हजारो पटीनं पडत असतो. त्याच्यामुळं वारंवार सांगितलं जातं की अमावस्येच्या दिवशी घराची साफसफाई, घरात उपाय, सेवा, तोडगे हे केलेच पाहिजे, जेणेकरून आपल्या पूर्ण घराचं, घरातल्या व्यक्तींचं संरक्षण होत असतं. तर ही अमावस्या आषाढी अमावस्या आहे. आता चातुर्मास चालू आहे, तर चातुर्मास आपण चातुर्मासामध्ये भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची जास्तीत जास्त सेवा करत असतो आणि अमावस्याच्या दिवशी पण आपण माता लक्ष्मीची सेवा करायची असते, जेणेकरून आपले जे काही आर्थिक संकट असतात ते दूर होत असतात. कारण अलक्ष्मी घरात जाऊन लक्ष्मी आपल्या घरात येत असते, त्याच्यामुळे माता लक्ष्मीसुद्धा त्या दिवशी सेवा उपाय करायचे आहेत. तर दिप अमावस्या आपल्याला साजरी करायची आहेच. तर काय करायचं आहे, पूर्ण दिवे स्वच्छ करायचे. त्याच्यानंतर त्या दिवशी आपण दिव्यांना आराम देत असतो, म्हणजे पूर्ण वर्षभर दिवे हे आपल्याला उजेड देत असतात, आपल्या आयुष्यातला अंधकार दूर करून ते आपल्याला प्रकाशमय आपलं आयुष्य करत असतात, प्रकाशमय आपलं आयुष्य करत असतात. त्यासाठी पूर्ण वर्षभर आपलं ते संरक्षण करत असतात. आणि हा एक तो दिवस आहे, त्या दिवशी पूर्ण दिव्यांना आपल्याला आराम द्यायचा असतो. म्हणजेच काय, तर ते दिवे पूर्ण स्वच्छ करायचे, ते दिवे व्यवस्थित त्या दिव्यांची पूजा मांडायची, त्या दिव्यांना हळदी कुंकू अक्षता धूप दीप दाखवायचं आणि त्या दिव्यांना ओवाळायचं आहे. तर त्या दिव्यांना ओवाळायचं, मग कोणत्या दिव्यांना ओवाळायचं, तर आपण कणकेचे दिवे तयार करायचे आणि पूर्णाचं दिवे तयार करतात. तर ते दिवे तयार करून त्याच्यामध्ये फुलवाती वगैरे घालून ते लावायचे आणि त्या दिव्यांची आपण पूजा करायची आहे. त्या दिव्यांना ह्या दिव्याने, कणकेच्या दिव्यांनी ओवाळायचं आहे.
त्याच दिव्यांनी आपल्या देवांनासुद्धा ओवाळायचं, त्याच दिव्यांनी आपल्या घरातल्या मुलांनासुद्धा ओवाळायचं आहे. त्यांचंसुद्धा औक्षण कणकेच्या दिव्यांनी करायचं आहे. याने आपल्या मुलांची वृद्धी होत असते, त्यासाठी मुलांनासुद्धा त्या दिव्यांनी तुम्हाला ओवाळायचं आहे. पूर्ण दिवे लावायचे नाही. बऱ्याचदा काय होतं की पूर्ण दिवे लावतात, पूर्ण दिवे जे काही घासलेले दिवे आहेत आपले पितळे तांब्याचे, ते घासायचे आणि त्यांची पूजा करायची आहे. त्या दिवशी ते दिवे लावायचे नाही आहे. कणकेच्या दिव्यां म्हणजे त्या दिव्यांची पूजा वगैरे करायची आहे. अमावस्या ही सगळ्यात प्रभावी मानली जाते उपाय सेवासाठी. तर त्या दिवशी आवर्जून अशी दिव्यांची पूजा नक्की करा. तर ही अमावस्या 24 जुलैला आहे आणि कारण दो आरती अमावस्या आल्याच्याने आपल्याला पूजा कधी करायची, तर ही 24 जुलैला म्हणजे 24 तारखेला आपल्याला ही पूजा करायची आहे. तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.